ओम श्री गणेशाय नमः. नमस्कार, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका अद्भुत आणि शक्तिशाली स्तोत्राबद्दल बोलणार आहोत, जे आपल्या जीवनातील सर्व संकटांवर मात करण्याची शक्ती ठेवते. ते म्हणजे श्री संकटनाशन गणेश स्तोत्र. या स्तोत्राचा महिमा काय आहे, त्याचे पठण कसे करावे आणि याच्या नित्यपठणाने आपल्याला कोणते लाभ मिळू शकतात, चला तर मग जाणून घेऊया. आपल्या सनातन धर्मात कोणत्याही शुभकार्याची सुरुवात विघ्नहर्ता गणेशाच्या पूजनाने केली जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता, सिद्धीचे दाता आणि संकटांना दूर करणारे आहेत. संकटनाशन गणेश स्तोत्र हे नारद पुराणातील एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. महर्षी नारद यांनी या स्तोत्राची रचना केली आहे. या स्तोत्राचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये गणपतीच्या 12 नावांचे म्हणजेच द्वादश नामांचे वर्णन केले आहे. ही 12 नावे म्हणजे गणेशाची 12 रूपे आहेत, जी प्रत्येक संकटात आपल्याला संरक्षण देतात. वक्रतुंड, एकदंत, कृष्णपिंगाक्ष, गजवक्त्र, लंबोदर, विकट, विघ्नराजेंद्र, धूम्रवर्ण, भालचंद्र, विनायक, गणपती आणि गजानन. जो कोणी भक्त श्रद्धेने या 12 नावांचे पठण करतो त्याला गणपती सर्व संकटांपासून वाचवतो. चला तर मग हे स्तोत्र कोणते आहे ते पाहू. ओम श्री गणेशाय नमः. श्री नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजानन. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्य यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेद गणपतिस्तोत्रं षड्भिमासैः फलं लभेत्, संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं नाम श्रीगणेशस्तोत्रं सम्पूर्णं. श्रीगजाननार्पणमस्तु.
स्तोत्रात सांगितल्याप्रमाणे या स्तोत्राच्या नियमित पठणाने आपल्याला अनेक अलौकिक लाभ मिळतात. नित्य पठणाने मनात सकारात्मकता येते, आत्मविश्वास वाढतो आणि प्रत्येक कामात सिद्धी प्राप्त होते. दररोज 3 वेळा सकाळ, दुपार, संध्याकाळ हे स्तोत्र पठण केल्यास 6 महिन्यात तुम्हाला त्याचे फळ मिळते, यात शंकाच नाही. स्तोत्राचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी काही नियम पाळणे आवश्यक आहे. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. घरातील पूजास्थानी गणेशाच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर बसावे. गणपतीला हळद कुंकू, अक्षता, लाल फूल आणि दुर्वा अर्पण कराव्यात. शांतचित्ताने स्पष्ट उच्चारात पूर्ण श्रद्धेने स्तोत्राचे पठण करावे. किमान 11 वेळा पठण करणे शुभ मानले जाते. आपल्या जीवनात कितीही मोठे संकट आले तरी गणपती बाप्पा नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात. संकटनाशन गणेश स्तोत्राच्या माध्यमातून आपण त्या विघ्नहर्त्याशी जोडले जातो. चला तर मग आजपासूनच या स्तोत्राला आपल्या दिनक्रमाचा भाग बनवूया आणि गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व संकटांवर विजय मिळवूया. ओम गण गणपतये नमः. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.